मॉर्निंग वॉक करणाऱ्या एकट्या दुकट्या प्रवाशांना फिरवून त्यांना पत्ता विचारण्याच्या बहाण्याने थांबवत त्यांचा मोबाईल हिसकावणाऱ्या चोरट्यांना आज सकाळी नागरिकांनी पकडून बेदम चोप देत पोलिसांच्या हवाली केले आहे. डोंबिवली पूर्वेकडील एमआयडीसी परिसरात सदरची घटना मंगळवारी सकाळच्या सुमारास घडली. या दोन्ही चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे मानपाडा पोलिसांनी सांगितले. एमआयडीसी परिसरातील रस्त्यावर संशयितरित्या फिरणाऱ्या दोन चोरट्यांनी एका नागरिकाला थांबवून त्याच्याशी बोलण्याचं नाटक करत त्याचा मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न करत आजूबाजूच्या नागरिकांनी त्यातील एकाला पकडले तर दुसरा पळून गेला. या चोरट्याजवळ चॉपरसह गांजा असल्याचे नागरिकांनी सांगितले. तर याबाबत मानपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.
मानपाडा पोलीस ठाणे येथे काल दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये एक मोबाईल स्नॅचर पकडलेला आहे. त्यामध्ये हे जे मोबाईल स्नॅचर आहे तो त्याने आपल्या सहकाऱ्याच्या मदतीनं कोळसेवाडी पोलीस ठाणे हद्दीतील एक मोटरसायकल चोरून पहाटेच्या सुमारास, त्यानंतर त्याच मोठीच मोटरसायकल मानपाडा पोलीस ठाणे हद्दीत घेऊन आल्यावर सागर्लीचे एक रहिवासी आहेत आणि ते रस्त्यानं सकाळी चालत जात असताना त्यांना थांबवून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील रेडमी कंपनीचा मोबाईल हिसकावून ते घेऊन जात होते. त्याचवेळी गस्तीवर असणारे पोलीस आणि पब्लिक यांनी त्यांना पकडून पोलीस ठाण्यास त्याला पकडून आले. त्या दरम्यान एक आरोपी फरार झालेला आहे, त्याचा शोध आम्ही घेत आहोत. गुन्ह्यात जो चोरीस गेलेला मोबाईल होता तो हस्तगत करण्यात आलेला आहे. गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेला आहे, तसेच चाकू हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यामुळे कोळसेवाडी पोलीस स्टेशनचा एक गुन्हा पण उघडकीस आलेला आहे. आरोपीकडे आम्ही सखोल चौकशी करत असून यातून अधिक त्यांनी केलेले अधिकचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. आरोपीचा जी क्रिमिनल हिस्ट्री आहे आम्ही तपासत आहोत. त्यामध्ये आरोपीचं जे नाव आहे ते मोहम्मद गुलाम शेख आहे आणि त्याचे अशी अधिक माहिती आम्ही प्राप्त करत आहोत.
ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.